Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तीन वांग्यापासून अतिशय वेगळी आणि न पाहिलेली रेसिपी करणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली देखील नसेल आणि नक्कीच पाहिली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. अतिशय वेगळी रेसिपी आहे. जी व्यक्ती वांगी खात नाही, ज्यांना वांगी आवडत नाही, तीसुद्धा अगदी आवडीने ही वांग्याची रेसिपी खाल खातील, इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी होते. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, त्यासाठी इथे आपण तीन वांगी घेतलेली आहेत. वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि वांग्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी तुम्ही कोणतीही वांगी वापरू शकता. तुमच्याकडे जर भरताची वांगी असतील तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा मग मोठी वांगी दुसरी असतील तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने वांग्याला आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने खूप साऱ्या पाकळ्या वांग्याच्या पडतात. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे वांगी कट करून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने तिन्हीसुद्धा वांगी मी कट करून घेते. तर इथे पाहू शकता वांगी आपली कट करून झालेली आहेत. वांगी इथे कट केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये ठेवायची आहेत, नाहीतर मग वांगी काळी पडू शकतात. वांगी साईडला ठेवून देऊया आणि इथे एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरे पावडर वापरलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे नक्की रेसिपी काय आहे हे सुद्धा तुम्हाला कळेल. आता वांगी आपण पाण्यामधून स्वच्छ अशी नितळून घेऊया आणि त्यावरती व्यवस्थित असा जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकताना अगदी व्यवस्थित असा टाकून घ्या, म्हणजे प्रत्येक वांग्याच्या फोडीला मसाला लागला जातो. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता तिन्ही वांगी मी छान भरून घेणार आहे मसाल्यामध्ये. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल, कारण की इतकी जास्त चविष्ट होते. तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने आता वांगी आपल्याला भरून घ्यायची आहेत. वांग्याचा इथे मसाला उरला तर पुढे सुद्धा इथे मी सांगणार आहे मसाल्याचा आपण काय करणार आहे.
तर बघा, आता तिन्ही वांगी आपली भरून झालेली आहेत. आता इथे वाटीमध्ये तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तीन वांग्यांसाठी तीन चमचे बेसन पीठ पुरेसं आहे. जर तुमची वांगी जास्त मोठी असतील तर मग तुम्हाला त्या अंदाजानुसार बेसन पीठ तुम्ही घेऊ शकता. आता बेसन पिठामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला चमच्याने हे छान हलवून घ्यायचं आहे. अगदी एकदमसुद्धा पाणी घालू नका, नाहीतर मग बॅटर पातळ होऊन जाईल. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, अर्धी वाटी इतपत पाणी मी घातलेलं आहे. बेसन पिठाच्या व्यवस्थित अशा आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजेच बॅटर आपल्याला छान असं स्मूथ करायचं आहे. तर एक मिनिटभरासाठी मी इथे बॅटर छान फेटून घेतलं आहे चमच्याने आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी पातळसुद्धा नाही आणि घट्टसुद्धा नाही. तर इथे बघा, बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे. आता जे वांगं आपण मसाला लावून ठेवलं होतं ते वांगं अशा पद्धतीने यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आतपर्यंत मसाला आणि बेसन पीठ लागलं पाहिजे, अगदी अशा पद्धतीने वांगं आपल्याला डीप करायचं आहे. एका साईडला तोपर्यंत मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आणि वांगं आपण ज्यावेळेस सोडणार आहे त्यावेळेस गॅस मीडियम करायचा आहे. तर बघा, थोडंसं इथे मी बेसन पिठाचं बॅटर टाकून बघितलेलं आहे आणि तेलसुद्धा आपलं व्यवस्थित आता तापलेलं आहे. आता एक एक वांगं करून आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचं आहे. वांगं सोडताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवू नका, नाहीतर मग वांगी लगेच खालून करपून जातील आणि आतपर्यंत वांगं शिजणार नाही. तर पाहू शकता, तिन्ही वांगी आपण टाकून घेतलेली आहे. वांगी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हलवायचं नाही आहे, नाहीतर मग बॅटर अख्खं च-, चमच्याला लागून जाईल आणि वांगं खाली जळू शकतं. तर पाहू शकता, वांग्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. आपल्याला हे दोन मिनटं तरी मीडियम गॅसवरती छान असं तळून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटामध्ये वांगीसुद्धा अगदी परफेक्ट अशी शिजली जातात. तर बघा, अशा पद्धतीने पलटी करून वांगी आपल्याला दोन्ही तिन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
ही वांगी खायला खूप जास्त छान लागतात. ज्यांना वांगी आवडत नाही तीसुद्धा नक्कीच ही वांगी आवडीने खातील, इतकी जास्त चविष्ट लागतात. तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला घेऊ शकता किंवा मग भाकरीबरोबरसुद्धा ही वांगी खायला छान लागतात, कारण की आपण जो आतमध्ये मसाला टाकला आहे त्यामुळे वांग्याची चव अजून वाढते. आता इथे उरलेला जो मसाला असतो आणि जे बेसन पिठाचं बॅटर असतं त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने कांदा किंवा मग तुम्हाला कोबी, कोथिंबीर काही चिरून तुम्ही त्याची भजीसुद्धा काढू शकता. म्हणजे जे उरलेलं बॅटर आहे ते सुद्धा वाया जाणार नाही आणि जो मसाला आहे उरलेला तो सुद्धा वाया जाणार नाही. नक्कीच ही रेसिपी करून बघा वांग्याची, खूप जास्त अप्रतिम लागते आणि यापूर्वी तुम्ही नक्कीच ही रेसिपी कधीच केली नसेल आणि पाहिली देखील नसेल, पण जर एकदा केली तर नक्की पुन्हा पुन्हा कराल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.